नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांत झालेली आणि सगळीकडे आता हळदी कुंकू कार्यक्रम चालू आहेत. तर आपल्याला सगळ्यांना हळदी कुंकू ठेवतो आपण आणि डेकोरेशन काय करावं असा प्रश्न पडतो. तर त्याच निमित्ताने मी हळदी कुंकू डेकोरेशन सिरीज चालू केलेला आहे. तर आता हळदी कुंकूसाठी आपल्याला बायका बोलवतातच आणि आपण जातोच. तर भरपूर जणी वेगवेगळ्या प्रकारचे आणखी आणि खूप छान छान असं डेकोरेशन करतात. तर तेच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हळदी कुंकू डेकोरेशन कसं वाटलं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.